रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत गणेशोत्सवाचा जल्लोष. रामेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात यंदाचा गणेशोत्सव अतिशय भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी विधिवत पूजा अर्चा करून गजाननाची महाआरती करण्यात आली. आरतीच्या वेळी गणपती बाप्पा मोरया या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. महाआरतीनंतर भाविकांसाठी स्वादिष्ट महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, ज्यांचा सर्वांनी मोठ्या आनंदाने लाभ घेतला. संध्याकाळी विसर्जन मिरवणुकीने उत्साहाला उंची गाठली. नावाजलेल्या रामराज्य बँड पथकाच्या गजरात, ढोल ताशांच्या तालावर, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि रंगबेरंगी रोषणाईत मिरवणूक काढण्यात आली. भक्तांनी नृत्य, जल्लोष आणि घोषणांनी संपूर्ण वातावरण गणेशमय केले. मिरवणूक संपल्यानंतर शिस्तबद्ध पद्धतीने गणरायाचे विसर्जन करण्यात आले. या सोहळ्याला रामेश्वर कृषी मार्केटचे संस्थापक, संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, व्यापारी कमिटीचे पदाधिकारी, अडतदार, हमाल, कांदे विक्रीसाठी आलेले शेतकरी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत आणि सहकार्यामुळे कार्यक्रमाला अधिक देखणेपणा लाभला. गणरायाच्या कृपेने दरवर्षीप्रमाणे यंदाही उत्सव भक्तिमय, आनंदी आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्याचे समाधान आयोजक मंडळाने व्यक्त केले आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
अरे होतोच आम्ही नंबर वन, आहेत आम्ही नंबर वन, राहणार आम्ही नंबर वन. आहे दरारा दरारा नाशिकरांचा दरारा, दरारा दरारा खानदेश.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.